आज रोजी वाघोदा येथे जिजामाता शिक्षण संस्थेचे शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे 7 दिवसीय राष्ट्रीय सेवा योजना शिबिर भावनिक मनोगतांनी संपन्न झाले. सदर प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून एसटी महामंडळाचे शाखा संस्थापक माननीय संदीप निकम साहेब, जिजामाता वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ.एस.व्ही. देवरे, जिजामाता शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ.संजय शिंदे, जिजामाता औषधनिर्माणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ.आर.आर. पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री गुलाब आखाड्या नाईक, सरपंच सौ यमुनाबाई आखाड्या नाईक, उपसरपंच श्री सुरेश सुकलाल महिरे, ग्रामसेवक श्री शरद पवार, प्राध्यापक डॉ.डी.एस. सोनवणे, प्राध्यापक डॉ.डी.व्ही. सोनवणे, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक संदीप भदाणे तसेच महाविद्यालयातील प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी, ग्रामस्थ व विद्यार्थी स्वयंसेवक उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी श्री संदीप निकम यांनी विद्यार्थ्यांनी आपल्या समाजसेवेची सुरुवात गावाकडून होणे गरजेचे आहे असे आपल्या मनोगतातून प्रतिपादन केले. तसेच गावातील लोकांचे शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक घटकांचे सर्वेक्षण करून त्यांच्या सांस्कृतिक प्रगतीचे दर्शन घेणे गरजेचे आहे. ग्रामीण भागातील जनतेचा सर्वस्वी विकास झाला तर देशाचा पाया पक्का होईल असे मत व्यक्त केले. कार्यक्रम प्रसंगी डॉ.एस.व्ही. देवरे यांनी देखील विद्यार्थ्यांनी फक्त शैक्षणिक प्रगतीकडे लक्ष न देता सामाजिक प्रगतीकडे देखील लक्ष देणे गरजेचे आहे, म्हणून विद्यार्थ्यांनी शिबिराच्या माध्यमातून आपला विकास घडवून आणावा असे सांगितले. तसेच प्राध्यापक डॉ.डी.एस. सोनवणे यांनी देखील विद्यार्थ्यांवरती राष्ट्रीय सेवा शिबिरातून समाजसेवेचे संस्कार घडतात म्हणून हुरहुरीने सहभाग घ्यावा असे प्रतिपादन केले. शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉ. संजय शिंदे यांनी महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना एककांचे जरी दुसरे वर्ष असले तरी महाविद्यालयाने राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून वर्षभरात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न केला आहे. यासाठी कार्यक्रम अधिकारी व सर्व शिक्षकांनी अहोरात्र प्रयत्न केले, त्यांचे अभिनंदन व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. सदर प्रसंगी महाविद्यालयापर्यंत गडचिरोली गोंदियांना विद्यापीठ येथे विद्यापीठाच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन राज्यस्तरीय शिबिरातील सहभागी विद्यार्थी प्रथमेश अनारसे याचा प्रमुख पाहुण्यांच्या वतीने सत्कार व अभिनंदन केले. तसेच सदर प्रसंगी स्वयंसेवक रोहित माळी, पूजा शिंदे, स्नेहल ऐरे, साक्षी आघाव यांनी मनोगत व्यक्त करून 7 दिवसाच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाची प्रास्ताविकता प्राध्यापक संदीप बदाने यांनी केली, तर सूत्रसंचलन स्नेहल कळमकर व आभार प्रदर्शन एकता माळी यांनी प्रकट केले.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्वयंसेवक नरेश वसावे, विजय गवळी, ताशिफ शेख, शिवाजी वसावे, भारत साकट यांनी परिश्रम घेतले. शेवटी सर्वांनी ओल्या अश्रूंनी आणि भरलेल्या मनाने शिबिरास निरोप दिला.
सोपी गोष्ट नाही मित्र, ही फार मोठी प्रॉपर्टी आहे आणि घरच्यांनी ही प्रॉपर्टी आमच्या विश्वासावर जी सोपवलेली आहे ती सुखरूप आम्हाला FD करून ठेवता आली, ती डिपॉझिट करता ठेवता आली आणि दुप्पट संस्कार.